हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे दसरा. तर दसऱ्याच्या मुहूर्तावरती म्हटलं की आज थोडीशी शॉपिंग करावी, ते पण सोन्याची. तर त्यासाठी आज आम्ही आलो होतो सोन्याच्या दुकानामध्ये. तर बघूया आता काय खरेदी करता येते, कारण सोन्याची खरेदी करावी असं दसऱ्याला सोन्याची खरेदी करावी असं सांगतात. आणि मग मी आता इथं खरेदी करायला आले, तर बघूया सोन्याची काय किंमत आहे, काय आहे, आजचा रेट काय आहे हे पण बघूया. तर हा व्हिडिओ माझा आदल्या दिवशीचा होता, म्हणजे कालचा आहे हा. तर सोन्याची खरेदी करण्यासाठी गेलेलो आम्ही. तर इथं इयरिंग्ज वगैरे बघते मी समीक्षासाठी, तर कशा वाटतात बघूया.
थांबा, असंच नका, नंतर लावा.
थांब.
बघा.
हे खाली आहे का असं? बघू, दाखव.
हो.
बारीक आवडते का तुला, का नाही आवडत? घ्यायचं की नाही सांग.
मस्त तुला तुला सांग.
नको नको म्हणते, काढा. असं नकोच का?
लटकनवाला पाहिजे का?
हं?
त्या रिंगा पाहिजे.
रिंगा महाग असते ना, ना?
नाही, रिंगा पण तेवढेच 1-1.5 ग्राम, 2 ग्राम हे सगळं नवीन हं?
रिंग्सच नाही आवडत मला रिंग्स.
हं?
रिंग नाही आवडत मला.
मग काय आवडतंय? आम्ही आलोय सोन्याच्या दुकानामध्ये आणि सोन्याच्या दुकानामध्ये म्हणजे बंद झालं होता, टाईम बंद व्हायचा आहे, 2 वाजताच बंद होत असतं, पण आम्ही उघडून लावायला का लावलं, उघडा उघडा आम्हाला बघायचं आहे म्हणून.
हं.
आता समीक्षेसाठी कानातले बघतोय. ह्यातले आवडते का कोणते?
बघ.
हे नुसतं टॉप्स असं घातल्यासारखं छोटंसं.
हं.
एकदम छोटं.
हां, मग कसं हे मोठे आहेत की मोठे पाहिजे तर हे छोटे आणि हे छान वाटतात असे न घातल्यासारखे, न म्हणजे नाही घातले तर मग ते बुजून जाईल ना, म्हणून आपलं घालायचे छोटेसे.
मोठे असं छोटे घ्या. येस.
ते का कसे आहेत ते?
ते वजनावर आहे जास्त आहे.
आणि हे वाले हे पण वजन,
हां,
ह्याचं वजन हे काढा बरं, हे दाखवा.
मीडियम, हे मीडियम साईज आहे, हे मोठं आहे.
हां, त्याचं काढा. हे म्हणजे ते जोडी नाही आहे ना, वेगवेगळे आहे ते.
एक हे जोडी आहे, हे दोन्ही जोडी.
आडवी का? पुरीला काहीच नको वाटते. हे नको, मला नकोच म्हणती. घ्यायचं का तर नको म्हणती, का तर काय माहिती का का ग?
नको.
म्हणजे दुसरीकडच्या बायका म्हणजे मुलं म्हणतात की मला घ्या, सोन्याचं घ्या, आणि आया घेत नाहीत.
नकली घालेन मी.
आणि हिचं की नको मला, आणि मी म्हणते अगं घे, ही म्हणते मी नकली घालते. काय करायचं? <laughs>
हे बघ.
दुसरे आणले त्यांनी बॉक्सेस.
ह्याच्यात
काय पण बघ.
असं पाहिजे. हे बघा, हे पाठीमागे असं असं पण येणार. 1.5 ग्राम पाहिजे.
तेच ते म्हणत होते की ते नको म्हणून.
ते दुसरे वाला आहे. ती फुल्ली आहे, हे कानातले आहे. ठीक आहे.
ह्याचं वजन काय असेल?
हे बसणार नाही याच्या कानात पाईप.
हा, मोठे आहेत ना. हे सगळ्यांचेच पाईप आहेत वे?
नाही, अलग अलग आहे. हे चालेल, हे बघा, फुलावर वाला मस्त. जास्त म्हणजे फुलावर काय.
कसं आहे हे बघा बरं किती.
1 ग्राम 320.
आणि सोनं तर एवढा भाव झाला की नाही सोन्याचा. किती हो सोन्याचा भाव?
1,10,000.
1,10,000 भाव आहे सोन्याचा. मला तर ऐकूनच असं हे व्हायला लागलं की कसं काय एवढा.
1,10,000 म्हणजे किती तेवढा सोनं येईल?
हा?
तेवढ्यात किती सोनं येईल?
एक तोळा येईल. एक तोळा समजा आता हे एक तोळ्याचं आहे तर मग हे 1 लाखाचं.
15,900.
अयो, लयच महाग आहे बाबा.
1.5 ग्राम, 1 ग्राम.
मग हे कितीच आहे?
बघायचं तर घालून बघा ना.
वजन काय आहे याचं?
हे पण 1 ग्राम 370.
घालून बघायचं का? पण हे लय महाग आहे बरं.
हम्म. जाऊ दे, नको. कशाला?
2 ग्राम.
लय महाग आहे, एवढीशीच लय महाग आहे.
हे घ्या, 1 ग्रामचे आहे.
नको ना.
हे बघा, 1 ग्राम.
हे असलं आवडतंय का?
घालून बघ, मस्त डिझाईन. एकदा बघ तर.
काढून देते. तिला नको तो कोणतंच नको, हे नको, ते नको, ते नको, असं करते.
हां,
जाऊ दे, पाडून टाका. देते. हा, हे छान वाटतं.
डेली वेअरसाठी छान आहे, दिसायला मस्त आहे.
कितीच आहे ते?
हे तसंच
पडलं तर?
काय?
असंच नाही घालायचं, त्या घालून हे लावायचं की ते.
हे पेच आहे ना, पडलं कसं पडणार?
तुम्ही हमेशा घालणार ना? हा.
हे असे छान वाटतात, पण तू काय म्हणते?
12,000, 12,000, 12 पॉईंट.
नाही आवडत का मला असलं.
12 व्हय?
मग हे डिझाईन आताच आलेलं आहे, नवीन आहे.
काहीतरी कमी करा की. कमी करा काहीतरी.
हम्म. अरे, किती छान आहे.
11.5 पण. हे हे बघा हे दीदी, हे काळं दिसतंय का?
हे 1.5 ग्राम आहे, 1.5 ग्राम आहे, वजन जास्त.
हे हे पाईप आहे.
हे त्याला बसणार नाही पाईप. हे आहे ना, नवीन आहे.
काय चांगलं आहे, त्याला पाईप आहे.
पाहिजे तर हे स्क्रू आहे ना बघ.
हे छान होतं की नाही, म्हणजे त्याला पाईप आहे.
पाईप आहे, पाईप त्याला. पण वजन हे स्क्रू वाला तर वजन जास्त येणार.
दीदी, हे पण छान आहे बघ.
पाईप आहे.
का हेच आवडलं?
हे नवीन आहे, हे कमी वजनाचे, कास्टिंगमध्ये तुटणार नाही, होणार पण नाही, बसणार नाही.
पकडा बरं असं.
ठीक आहे, रोज वापरला छान आहे.
हां.
हे काय बघा ना, किती डिझाईन किती भारी आहे.
ते काय म्हणते काय, त्याला पण पाईप आहे.
तुटला बसणार नाही. असं पाहिजे तर हे घ्या ना असे, पण वजन थोडं जास्त,
हे छान आहे म्हणते, तर त्याला वेगळंच म्हणते काय तर.
वजन जास्त येणार आहे ते, कमीत कमी 1.75 ग्रामचं वजन.
नाही आवडत मला ते.
ह्याचं होय. आणि ते मगाशी चमके होतं त्याचं त्या.
चमकी तर ते कमी आहे, त्याचं पाईप पण छोटं नाही, स्क्रू आहे पाठीमागे, ते कमी आहे.
कितीला पण?
ते वजनावर आहे, 5-6 हजारापर्यंत असते चमकी.
पकडा. तू बघ कोणतं तुला घालायचं.
त्याला काढा नाही त्याला, ते साईडचे काढा ना नाही.
काय
हां, ठीक आहे.
नाही म्हणजे घाला बघू हे. म्हणजे मी म्हणते हिकडचं चांगलं वाटतं का हिकडचं चांगलं वाटतंय असं करा. हे असं म्हणते बीळ बुजून जातं होल. बघू, हे पण छान आहे. पान आहे हे आणि हे पण छान आहे बघ. तो आरशात बघ ना कसं वाटतंय.
1 ग्राम 390 आहे, ते 1 ग्रामचं.
ठीक आहे, बरं आहे.
हम्म? कोणतं छान वाटतंय?
ठीक आहे.
हा साईडचे
ते किती?
17,500.
हो, म्हणजे जे आम्हाला आवडतं ते का हो असं करता?
हे वजन आहे ना, वजन पण आहे.
वजन आहे.
काय वजन आहे?
1.5 ग्राम वजन आहे, 1 ग्राम 300.
हे नाही.
कुठला आहे हे वाला? हे 1 ग्राम
हे वाला, हे वाला बघा.
1 ग्राम 360.
हे पण जास्त आहे. काय बाई, एवढं कसं काय वाढलंय हो?
16 ग्राम 300.
हा.
16,000. हे 15 15 15पर्यंत द्या. मस्त. 15पर्यंत.
कुठलं हे 15पर्यंत.
हम्म.
कान दुखतो बाळा माझा.
6, 16,000, 16,000 रुपये.
काय?
ठीक आहे, 16 नाही,
हां, 15 15 बरोबर आहे. 15 नाही, बरोबर आहे, तेवढंच आहेत.
1, 4, 15, 15, 1,500.
बरोबर आहे.